SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS आपले स्वागत आहे. मी प्राची लोंढे. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. राजेंद्र अण्णांकडून पडळकरांची खेळी. खानापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दोन हजार चोवीस साठी शड्डू ठोकला आहे. त्यांचे बंधू माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी दोन हजार चोवीसचा आमदार आटपाडी तालुक्याचाच असे सांगत माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांचे नाव पुढे आणले आहे. आमदार पडळकर इच्छुक असताना देशमुखांचे नाव पुढे कसे आले, हा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. मात्र देशमुख यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून पडळकर बंधू आमदारकीवर निशाणा साधणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. S M Marathi news Sangli, मुख्य संपादक प्रकाश लोंढे.